3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त ज्या दिवसाला मानले जाते तो दिवस म्हणजे दसरा, विजयादशमीचा दिवस. यावर्षी दसरा 2 October गुरुवारच्या दिवशी आहे आणि या दिवशी तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप फक्त 21 वेळेस केल्याने जीवनातील सर्व अडचणी रामाच्या, विष्णूच्या आणि महालक्ष्मीच्या कृपेने दूर होतात. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी आपण विविध उपाय आणि विविध सेवा करू शकतो. मग त्या सेवेमध्ये स्वामींची सेवा, लक्ष्मीची सेवा, विष्णूची सेवा असे अनेको सेवा सांगितल्या जातात. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे ज्याचा जप तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान आपल्या देवघरासमोर बसून याचा जप फक्त 21 वेळेस करायचा आहे. आणि जप हा मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करायचा आहे. मंत्रजप करताना कोणतीही घाई नाही करायची, अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हा मंत्र जप करू शकतात. जर जमत असेल तर संपूर्ण एक माळ या मंत्राचा जप केला तर अतिउत्तम, ते तर खूपच चांगले. पण ज्यांना एक माळ करणं शक्य नाही, जे जास्त वेळ बसू शकत नाही, त्यांनी कमीत कमी 21 वेळेस तरी या मंत्राचा जप दसऱ्याच्या दिवशी, अर्थातच 2 October गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस करायचा आहे. हा मंत्र जप काही असा आहे. ओम ह्रां ह्रीं राम रामाय नमः. ओम ह्रां ह्रीं राम रामाय नमः. मित्रांनो, हा मंत्र जप खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी आहे. जर मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने या मंत्राचा जप आपण दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी केला, ज्या दिवशी रावणाचे वध रामाने केले होते, तर आपल्या जीवनातून सर्व अशुभता नष्ट होते, नकारात्मकता नष्ट होते आणि सुख समृद्धी घरात नांदते. म्हणून रामाचा हा मंत्र जप तुम्ही नक्की करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.